महाराष्ट्रात अजित पवारांची दादागिरी चालणार नाही आणि महाराष्ट्रात मशिदीवरील भोंगे हे बंद झालेच पाहिजे, भाजप नेते किरीट सोमय्या यांनी हा इशारा दिलेला आहे. आपण पाहतोय किरीट सोमय्या यांनी गेल्या काही दिवसांपासून मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांच्या विरोधात पाऊल उचललेला आहे, आवाज उठवलेला आहे. तसंच या भोंग्यांवर कारवाई करण्यात यावी यासाठी किरीट सोमय्या हे वारंवार पाठपुरावा करतायत. मात्र अजित पवार यांनी किरीट सोमय्यांच्या या मोहिमेवर भाष्य केलं होतं. त्यानंतर महाराष्ट्रात मशिदीवरील भोंगे बंद झालेच पाहिजे अशी मागणी किरीट सोमय्या यांनी केलेली आहे. तर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अजित पवारांना इशारा दिलाय.
एकाही मस्जिदीने महाराष्ट्रात आजपर्यंत पाच पाच वेळा एवढा मोठा गोंगाट एकाने परमिशन घेतली नाही आणि म्हणून न्यायालयाने खूप कडक ताशेरे झाडले, ते मुख्यमंत्र्यांनी मान्य केले आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. महाराष्ट्रात सगळ्यांना कायदा लागू पडणार. काही नेते, राजकीय नेते हे दादागिरी करत असणार तर ते चालणार नाही. अनधिकृत भोंगे बंद MUMBAI त झाले आहेत, महाराष्ट्रात होणार.